सतीश भोसले उर्फ खोक्याभाई याचं घर अज्ञातांनी जाळलेलं आहे आणि याबाबतीतच बोलण्यासाठी अंजली दमानिया आहेत, त्यांनी ट्वीट सुद्धा केलेला आहे. कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे? कारण का थेट सतीश भोसलेला अटक केल्यानंतर काल अज्ञातांनी रात्री त्याचं घर जाळले.
अं, मला तर खरंच खूप खूप वाईट वाटलं ते बघून, म्हणजे खरंच डोळ्यात पाणी आलं. कारण अं, मला असं वाटतं की त्यांनी खूप चुका केल्यात. म्हणजे त्यांनी त्या माणसाला बॅटनी मारणं काय, ते को- दात तोडणं काय, रक्तबंबाळ जे केलं गेलं, त्यासाठी त्याच मोठ्या आणि खूप गंभीर चुका म्हणा, गुन्हे म्हणा, त्याच्यासाठी त्याला कायद्याने शिक्षा झाली पाहिजे. पण कुठे घर तोडणं म्हणा किंवा त्याचं दुसरं जे घर होतं ते अज्ञातांनी जाळलं, ते बघून खरं वाईट वाटलं. कारण त्याच्या पत्नीने आणि मुलांनी त्यांचा काय दोष आहे सगळ्या ह्याच्यात? आणि कुठेतरी असं वाटतं की बाबा त्यांना धडा शिकवला पाहिजे तर तो कायद्याने शिकवा. म्हणजे जिथे आपण म्हणतोय की त्याला शिक्षा झाली पाहिजे का, कारण त्यांनी कायदा हातात घेतला, तसं त्याचं घर जाळणं हे सुद्धा कायदा हातात घेतल्यासारखंच झालंय. आणि मला असं वाटतं की ते जे पण असतील त्यांना शोधा आणि त्यांना प्रचंड शिक्षा द्या, कारण आता महाराष्ट्रात कायद्याचं राज्य झालं पाहिजे. आणि कुठेतरी मला खरंच ना वाईट वाटलं की बाबा तो किती का वाईट माणूस असेना, त्याला शिक्षा होणं एक गोष्ट आहे, पण घर जाळणं बिलकुल मला ते आवडलंही नाही, वाईट वाटलं मला ते बघून.
ही जी घटना झाली ह्याला कुठेतरी राजकीय रंग आहे असं वाटतंय?
काही काही कल्पना नाही, पण असेल तर तो सुद्धा बंदच झाला पाहिजे, कारण हे सगळं जे चाललंय ना ते आता बघवत नाहीये, खरंच बघवत नाहीये.
एकीकडे इतक्या घटना बीडमधनं समोर येत असताना आरोपींना पकडत पकडलं जात आहे, त्यात ज्या पद्धतीनं आपण या कायद्याच्या बाबतीत चर्चा करतोय, दुसरीकडे बीडमध्ये मारहाणीच्या घटना घडतायत आणि त्याच्यातच ह्या खोक्याबाईला अटक केल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीनं कायदा हातात घेतला जातोय. बीडमध्ये कायद्याचं राज्यच नाही आहे असं स्थिती आहे.
नाही नाही, रोज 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 इतक्या मोठ्या मोठ्या टोळ्यांचे फोटोज येत आहेत, व्हिडिओज येत आहेत. मला तर कळत नाही की आता मी ट्विट तरी किती करू आणि कधी संपणार हे सगळं. तर हे सगळं जे चाललंय ना ते आता कायदा खम कम्प्लीट कोलॅप्स झाली आहे सिस्टम. आणि आता गृहमंत्र्यांनी काहीतरी याच्यावर बोलायला हवं. काल अगदी म्हणाले खोक्या बोक्या टोक्या ज्यांना आहे त्यांना आम्ही शिक्षा देऊ, दस जरी याच्यात असले, हा पैसा जर त्यांचा असला तरी आम्ही कारवाई करू. हे डायलॉग्स मारणे पण ठीक आहे, खरं होताना आपल्याला काही दिसत नाही. आणि त्यातच आज आपण बघतोय की पोलिसांबरोबर जर जज धुळवड खेळत असले.
मी यालाच यालाच धरून संतोष देशमुख हत्या प्रकरण इतकं चालू आहे, इतके संवेदनशील हे प्रकरण बनलेलं आहे, त्याच्यामध्ये जज हे निलंबित केलेल्या पोलिसांसोबत आज होळी खेळतानाचे तुम्ही व्हिडिओ समोर आणलेले आहेत, फोटोज व्हिडिओ समोर आणलेले आहेत, काय नेमकं हे प्रकरण आहे?
नाही, पहिले जेव्हा मी बघितले माझा विश्वास बसेना. मी दहा वेळा आधी त्याला विचारलं की बाबा नक्की ना, मग मी अमुक फोटो गुगल करून शोधत होते की बाबा असं कसं होऊ शकतो. म्हणजे जज त्या दोन जे पोलीस ऑफिसर होते त्याच्यापैकी एक निलंबित आहे, एकाची ट्रान्सफर झालेली आहे. आणि कशासाठी की ते या आरोपींना सरळ सरळ मदत करत होते. म्हणजे खंडणीच्या दिवशी जेव्हा विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये मीटिंग झाली, त्या मीटिंगच्या वेळेस जी पूर्ण टोळी उपस्थित होती त्या टोळीबरोबर तिथे असणारे राजेश पाटील आणि प्रशांत महाजन ज्यांनी तिरंगा रेस्टॉरंटमध्ये जे जेव्हा कट रचला गेला तेव्हा जे उपस्थित होते ते प्रशांत महाजन, हे दोन अधिकारी जर त्याच केज न्यायालयाच्या जज बरोबर होळी खेळत असतील तर अतिशय चुकीचं आहे. आणि कसं आहे की एक जजेससाठी ना एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे, त्यांना त्याप्रमाणे वागावं लागतं, कारण कोणाच्याही मनात आज प्रश्नचिन्ह नाही आलं पाहिजे. आणि
आता आता ह्या सगळ्या प्रकरणामुळे एक संशय निर्माण झाला. आता आपण आपण कोड ऑफ कंडक्टबद्दल बोलतोय, जी जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश किंवा अन्य न्यायाधीशांना एक आचारसंहिता नेमून दिली जाते की तुम्ही कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, समाजात राहिलं पाहिजेत.
वागावं
आता हे प्रकरण तुम्ही पुढे आल्यानंतर त्यांच्यावर कारवाई काय होऊ शकते किंवा त्याच्या बाबतीत काय नियमावली आहे?
नाही. मी आता एक पत्र लिहिणार आहे प्रिन्सिपल जजना की आत्ताच्या आत्ता या इन ऑल फेअरनेस, म्हणजे त्यांच्यावर शंका घेतोय असं नाही, म्हणजे कुठेतरी ती पाल चुकचुकते नक्कीच, म्हणजे आपण काही देव नाही, आपण माणसं आहोत आणि प्रत्येकाला वाटेल की अशा जजकडे हे प्रकरण राहणं चुकीचं ठरेल, म्हणून हे प्रकरण यांच्याकडनं तातडीने काढून घेण्यात यावं असं पत्र मी प्रिन्सिपल जजना पाठवणार आहे. आता ते केलं त्यांनी तर अतिउत्तम.
कायदा लॉ अँड विधी व न्याय खातं हे सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, त्यांना तुम्ही काही पत्र व्यवहार करणार आहात का या बाबतीत?
हा, लॉ अँड ज्युडिशरीला पण एक पत्र पाठवणार आणि प्रिन्सिपल जजकडे पाठवणार ज्यांच्याकडे रॉस्टर आहे त्यांना, आणि त्यांच्याकडनं त्यांना निवेदन करणार की हे बदलून ही केस यांच्या पुढनं हटवण्यात यावी.
म्हणजे आता हीच प्रमुख मागणी असणार की ह्या सगळ्या फोटोज आणि व्हिडिओ आल्यानंतर की ह्या जजेसना आता हटवलं पाहिजे.
नाही, या प्रकरणासाठी या जजकडनं हे प्रकरण फक्त काढून दुसऱ्या जजकडे द्यावं अशी विनंती करणार आहे.
नक्कीच अंजली दमानिया यांनी आज वेगळे फोटो जे आहेत हे समोर आणले होते. जे पोलीस अधिकारी आहेत ज्यांचं निलंबन झालंय, ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांची ट्रान्सफर झालेली आहे, त्याच पोलीस अधिकाऱ्यांबरोबर जे संतोष देशमुख हत्या प्रकरण जिल्हा सत्र न्यायालयात ज्या न्यायाधीशांकडे आहे ते न्यायाधीश त्यांच्यासोबत होळी खेळताना दिसत होते आणि त्यांच्या त्यांच्याकडनं हे प्रकरण काढून घेण्यात यावं अशा पद्धतीची मागणी आता अंजली दमानिया यांकडनं करण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरसह विशाल पाटील, N D T V Marathi, Mumbai.